नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याकडे गोरा आलेला आहे, अवदात गोरा आहे, गावरान शंकरपटाचा गोरा आहे. व वासराचा टायमिंग सहा सेकंद अठ्ठावन्न पॉईंट अशा टायमिंगमध्ये त्याने पट केलेला आहे आणि किंमत आहे वासराची एक लाख रुपये. मोबाईल नंबर आहे मालकाचा चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याऐंशी झिरो चार अठ्ठ्याण्णव. तुम्हाला याचे पल्ल्याचे व्हिडिओ भेटतील, या नंबरवर व्हॉट्सअप करा. वासराचे पल्ल्याचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला भेटतील. सुंदर गावरान वासरू आहे आणि अवधत वासरू आहे. जर कुणाला घ्यायचा असेल लवकरच भाऊला कॉल करा आणि वासराचा व्यवहार करू शकता. फुल गरम वासरू आहे, शंकरपटामध्ये सुंदर धावते. तर बघा, कोणाला जर वासरू घ्यायचं असेल लवकरच भाऊला कॉल करा. नंबरवर दिलेला आहे, किंमत सांगितली आहे एक लाख रुपये. धन्यवाद.